नमस्कार ताई, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज बघा माझी स्वामिनी कशी दिसते मला सांगा कमेंटमध्ये पहिले. आज मी तिला असं तयार केलं, मला हा ड्रेस खूप आवडतो तिचा आणि खूप मोठा होता, आता छान येऊ लागला तर म्हटलं आज आपण घालू. आणि आजचा विषय असा आहे ताई की एका ताईची कमेंट आली होती की तुम्ही व्हिडिओ चालू झाल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ का बरं नाही म्हणत?
हा, तर कसं आहे, आम्ही मनोभावे श्री स्वामी समर्थांची सेवा करतो.
सेवा करतो आणि आमची स्वामिनी स्वामीचाच प्रसाद आहे म्हणून आम्ही तिचं स्वामिनी नाव ठेवलेले आहे.
हा, पण कसं आहे, आपली भक्ती ही आपल्या मनात पाहिजे.
बरोबर आहे.
आणि आपले जे व्हिडिओ पाहणारे मंडळी आहेत, माझ्या बहिणी आहेत, ह्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या आहे.
बरोबर आहे.
भेदभाव केल्यासारखं वाटू नये त्यांना.
म्हणून आम्ही श्री स्वामी समर्थ म्हणत नाही बघा ताई. आणि कसं आहे की आता श्री स्वामी समर्थांना कोणी मानतं, कोणी नरेंद्र स्वामीला मानतं, भरपूर देव आहे.
हा, आपल्या पण हिंदू धर्मात 33 कोटी देव आहे, बरोबर आहे की नाही?
हा, कोणाची कोणावर श्रद्धा आहे, कोणाची कोणावर श्रद्धा आहे.
तर बरोबर आहे की नाही? तर नमस्कार हे चांगलं वाटतं म्हणायला, बरोबर आहे की नाही?
हा, सगळ्यांसाठी
की बुवा याच्यामुळं हे ऐकायला सगळ्यांना छान वाटतं.
आणि सगळ्यांना आपुलकी वाटते व सगळ्यांना आपण काय म्हणतो, नमस्कार. आता आम्ही जर श्री स्वामी समर्थ म्हणलो तर जे आपले सेवेकरी आहे तेवढ्या पुरते त्यांनाच चांगलं वाटेल की बाबा आज श्री स्वामी समर्थ म्हणलं, पण मग बाकीच्यांना तर ते त्यांच्या मनाचा विचार करते मी.
हा, थोडं ऑड वाटू शकतं ते बाकीच्यांना.
हा, म्हणून
तसं आम्ही बऱ्याच गोष्टीची काळजी घेतो व्हिडिओ बनवताना. हा एक मुद्दा झाला.
बरोबर आहे,
आता बऱ्याच ताई विचारता की सोनूची मम्मीची डिलिव्हरी झालेली आहे, मग तिला अंडी खाऊ घालत नाही का, नॉनव्हेज खात नाही का तुम्ही? नेहमी नेहमी कमेंट येत राहत्या. तर आम्ही नॉनव्हेज बी खातो बघा. आता श्रावण महिन्यात नाही खाल्लं, गणपती उत्सवात नाही खात, त्याच्यानंतर नवरात्रीत खाणार नाही, सोमवार असल, मंगळवार असल, गुरुवार असल, शनिवार असल, या दिवशी खात नाही. पण आम्ही दाखवत बी नाही की कोणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे, कोणाला वाईट वाटलं नाही पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तर बऱ्याच गोष्टीची काळजी व्हिडिओ बनवताना घ्यावी लागती, ती काळजी घेतो आम्ही. तर त्याच्यातलाच एक भाग आहे की व्हिडिओच्या सुरुवातीला श्री स्वामी समर्थ आम्ही म्हणत नाही.
श्री स्वामी समर्थ म्हणत, बरोबर आहे.
आम्ही स्वामी समर्थाला मानतो. आता आम्ही घरातल्या गोष्टी दाखवतो तर ते आलंच असं आहे, तर दाखवत चालतो सण वार उत्सव.
हो,
पण आपण रोजच रोजच राम राम केला किंवा श्री स्वामी समर्थ म्हणलं किंवा जय श्रीराम म्हणलं तर ते ठराविक लोकांना ऑड वाटू शकतं. आपल्याला माणसं जोडायची आहेत, माणसांपासून दूर नाही जायचं, बरोबर आहे का नाही?
आणि आपल्याला सगळ्याच जाती धर्माची माणसं जोडायची, असं नाहीये की आपण ज्याला मानतो तेच. आणि खरंच सगळेच बघता आपले व्हिडिओ.
आता मला कमेंट बी येत राहते की तुमची जात कोणती, कोणी कोणी म्हणतं की तुम्ही जय भीम आहे का, कोणी म्हणतं मराठा आहे का, तर त्या गोष्टीशी देणं घेणं नाही आम्हाला.
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? त्या गोष्टी महत्त्वाच्या नाही.
आता बरेच जण इंस्टाग्रामला ज्यांचं अकाउंट आहे तर ते अकाउंटच्या वरती टाकता की त्यांचा जात कोणती, धर्म कोणता, सगळं. पण आम्ही तिथंही नाही, कुठंच नाही टाकत.
आमच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला काय टाकलेलं आहे ते बघा तुम्ही.
हा,
आमची जात माणसाची आणि धर्म माणुसकीचा.
आणि धर्म माणुसकीचा.
आता आम्ही कोणत्या देवाला मानतो काय ते आमच्या मनात.
बरोबर आहे.
तर असं आहे, बरोबर आहे की नाही? अजून काय म्हणते सोनूची मम्मी?
अजून काही नाही. आज पाऊस पडला तर खरंच खूप चांगलं वाटलं. आमच्या सगळ्या मक्काला पावसाची गरज होती. आज मला खास बाजाराचा व्हिडिओ टाकायचा होता, सकाळपासून डोक्यात होतो सोनूच्या पप्पा आपण एकाच तासात बाजार करून आणू, पण ताईला आपल्या भोकरदनचा बाजार दाखवू. आणि आज खूप मोठा बाजार भरला होता, पण सोनूच पप्पांनी की मला नेलं नाही.
दाखवता येईल ना मग एखाद्या वेळेस.
नाही, पण आज ना महालक्ष्मीचा बाजार होता आणि मला बी लय मोठं सामान आणायचं होतं, पण पाहुणे पण चालू होते सकाळपासून आणि
आज लय मोठे पाहुणे येऊन गेले,
त्याच्यामुळं बी जमलं नाही बघा. आणि नंतर तर पाऊसच चालू झाला.
हा.
तर असं आहे ताई, तर वाईट नका वाटू देऊ की मी श्री स्वामी समर्थ म्हणत नाही, दुसरं काही कारण नाही, जे तुम्हाला सांगितलं तेवढंच.
हो, तर चला, धन्यवाद, बाय बाय.
धन्यवाद, बाय.